घर सोडून चाल तू अशी.
शिफ्ट होणार आहे, तुम्हाला लवकरच दिसेल. दुसरा रूम घेतलाय, तर म्हणून आता शिफ्टिंग स्टार्ट झाली आहे.
ये हे काय आहे?
हे काय पाठवलंय? हा, हे काय आहे? छकुली?
आई शपथ.
कोण आहे?
मलाच नाही समजत आहे याच्यात लावायचं.
मेरी क्रिसमस. क्रिसमसचं गिफ्ट आलंय Sonalला.
बापरे.
कोण हा फॅन एवढा? हा? कोणता फॅन आहे?
मला नाही माहिती आहे.
परत FNP मधून ते.
हेच लोक पाठवतात का FNP वाले?
<laughs> ते लोकच पाठवतात वाटतं.
तर गाईज, जस्ट आम्ही जी व्हिडिओ करत होतो ती व्हिडिओ येईल लवकरच.
तुम्हाला समजेल.
पण हे वाले रामेन खूप छान आहेत.
टेस्टी आहेत, स्पायसी आहे. तर आता आम्ही निघतोय.
हे रामेन म्हणजे सारखे खाऊन खाऊन आमचा स्पाइस टॉलरन्स वाढलाय, सो म्हणून आता ओव्हर स्पायसी नाही वाटत.
आता स्पायसी काही खाऊ शकतो. आणि आता आम्ही तयारी करायला घेणार आहे, कारण की आता आम्ही चाललोय क्रिसमस सेलिब्रेट करायला. सो आमच्यासोबत चला तुम्ही पण. सो आता हे तर फोटोज अँड ऑल एवढं बनवून दिलंय म्हणून ते आता एक्सेप्ट केलंय.
छान आहे, आवडलं मला. क्रिसमसचं, मेरी क्रिसमसचं काय? हा ना.
मम्मी बोलते की नाव सांगा.
आणि या समोर काय FNP वालेच नाही ना पाठवत आहेत? मला काय कन्फ्युजन आहे पूर्णपणे, काय होत आहे?
लेटर पण होतं, ते लेटर वाच काय ते.
Let's see. त्या दिवशी काहीतरी लिहिलेलं होतं, आता आता बघूया काय लिहिलं.
ही जास्त फुलपाखरू बघते सिरियल, म्हणून तसंच हिच्या आयुष्यात घडायला लागलं. सिक्रेट ॲडमायरर.
यात पण नोट आहे. सोना, सोना का हा बोलतो? कोण आहे? ही पण असू सॉरी, कोणी असू.
असू शकते, मुलगी पण असू शकते. मुलगी असेल तर ती बिचारी रागवेल की काय मुलगा.
Sending you a gift of love wrapped in joy and tied with festive cheer. Merry Christmas to you. Unknown. खूप छान आहे हे, बट यार कोण आहे यार? समोर या ना.
आणि ते पण Sonalचे असे स्क्रीनशॉट मारून फोटो.
फोटोज.
तिचे छान छान आहे, ते घेऊ शकतो.
हे स्क्रीनशॉट वाले, हे पण छान आहेत, क्यूट आहेत, छान आहेत, आवडले मला. Thank you so much. वॉचमॅनकडेच ठेवलेलं असं.
पण आम्हाला बाजूवाले आले आणि सांगितलं तुमचं पार्सल आलं आणि मग माहीत नव्हतं म्हणून मम्मीच गेली घ्यायला. नेमकं आणि झोपलेलो आम्ही. जरा सिल्क पाठवायची ना.
आणि मग ग.
घेत नाही.
साठी तुम्ही परत घेऊन जाण्यासाठी लास्ट टाइमच बोलले की आम्ही एक्सेप्ट नाही करणार, घेऊन जाणार.
हा, एक्सेप्ट नाही करणार.
पण नेमकं आमचं वॉचमॅन असं आहे की त्याने पण नाही ठेवलं, त्याला पण आधीच सांगितलं की नाही घेणार. बट त्या वॉचमॅन काकांकडे त्यांनी फोर्सफुली, म्हणजे कारण की ज्यांनी पाठवलं ते नाही, पण हे डिलिव्हरी असतात ना FNP त्या ॲपकडून किंवा त्या शॉपमधून ते लोक येतात ना डिलिव्हरी बॉय, तर त्यांची पण काही चुकी नाही, त्यांना पण काय बोलणार आपण.
हा, डिलिव्हरी वाले किंवा हा, चुकी नाही मग तर छान आहे.
तर चला, सोनल ऑलरेडी रेडी झालेली आहे आणि आता मी रेडी होते because सगळे कपडे आता तिकडे नेलेत. सो आता मी चेंज होते आणि मग
न्यू टॉप होता जो दीदी आता वेअर करणार आहे, पर्पल टॉप. छान आहे खूप तो टॉप आणि ही मला नाही देत आहे आलायला.
शिवाय सांगितलं निघालो पण आणि अजून इथे मी कपडे नाही घातले. पटकन आता वेअर करते.
कितना झूठ बोलती है ये लड़की.
आता मी एकदम कामाला बघू शकता, छोटासा सांता क्लॉस आलाय
काढते आता मावकडे बघ. बाय बाय कर, बाय बाय कर. फोटो काढते.
क्रिसमस साठी.
नाही काढायचं फोटो. बाय बाय कर, बाय बाय कर.
हाय, नाही काढायचं होत. बाय.
हॅपी क्रिसमस बोल, हॅपी क्रिसमस कर, हॅपी क्रिसमस कर.
तर आम्ही फायनली एक्सपिरियाला पोचलेलो आहोत. म्हणजे आतमध्ये अजून नाही पोचलोय पण
ट्रॅफिक आहे, एक तास ट्रॅफिक मध्येच गेला
एक तास.
आणि आम्ही डिस्को मध्ये आज 25th आहे ना डिसेंबर, म्हणून पार्टीमध्ये क्लब मध्ये बसून आलोय.
इथल्या इथे. कंटाळा आला, झोप आली आता. वाजले किती?
भूक पण लागली आता.
भूक पण लागली. आधी फूड कोर्टलाच जाऊ.
आणि ही यांची मुलगी आहे.
आणि तिला
किती का ना काय किती का?
केती का?
कधी का
हाय बोल, हाय. व्लॉग आहे आपला, तू आता फेमस होणार.
ही हिंदी आहे.
ये यूट्यूब है व्हिडिओ व्लॉग.
हॅलो,
आता
जाऊ दे, सब तेरे तरह होते हैं शायद, मेरे तरह नहीं होते. गाईस बघा कशी सतावते लहान मुलांना.
मी मगासपासून तिला बघते आणि नंतर
केस खेचते ती त्यांची.
हा ग
तिला म्हटलं ती इथून फिरून मला चापाट मारेल, तू खेचते.
हा ना बाई, डेंजर.
आणि ती माझ्याकडे बघते, मी अशी बघते इथे
बिचारीला आता समजलं कोणी खेचलं ना. किती का समजलं ना.
नाही, पण ती मगासपासून तिच्याकडेच बघते.
बघते, तिला समजतंय.
आणि इथे एवढी गर्दी आहे.
एक्सपिरियन्सच घेतला ते पायऱ्या चढ.
मेला मेला लगा है छकुली जत्रा.
हा, ते स्टेप्स आहेत ना, ते तीन स्टेप्स.
आणि आपण पण शाण्यात, आपण पण याच टाइमला येतो. सोनल, कसं वाटतंय एवढ्या गर्दीत, कसं वाटतंय?
कसं
हा, खूप कम्फर्टेबल.
या तर अजिबात लोकांसोबत. हा, आज पण आम्ही झुडिओ मध्ये आलो, कारण की झुडिओ आमचा आहे. पण अजिबात म्हणजे एकही गोष्ट आज आवडत नाहीये.
चांगला. वाव, किती छान दिसतोय.
त्या दिवशी आपण म्हणजे विचार करून नव्हतो आलो ना की आपल्याला काहीतरी खरीदायचंय विकत.
हा, आणि त्या दिवशीच आम्ही शॉपिंग केली.
हा, तर छान मिळालं आणि मग आम्ही शॉपिंग केली. पण आज
वाव, किती छान दिसतोय.
मी शिवानी कुठे गेली?
हे एक्सेल आहे यार, हे नाही चढ.
खूप मोठं होईल, पण छान वाटतंय.
पण हा कपडा खराब होणार, गोळे पकडणार ह्याला.
वन पीस यार, मी काही हात लावला कसंच पडतो मेस्सी.
ही जगा मागा मला
तुम्ही काय घेताय? वन पीस घ्या.
नको बाबा, मला चांगला पण नाही दिसत.
आयुष्य शिवाय दुसऱ्यांदा पाडलं मी. मस्त आहे ना? छान वाटेल.
एक्स्ट्रा स्मॉल आहे.
मग असतील ना त्याच्यात कलेक्शन.
इकडे बघ. Photos, photo session. हा, क्युटीज.
हाय, thank you.
हाय.
छान आहे.
हा, याला झिप आणि हार्ट आहे त्याच्यामध्ये.
असं आहे. हे आता नवीन आलं.
आणि हे नवीन आलं, हे पण छान आहे.
छान आहे.
सगळंच घ्यायची इच्छा होते, पण आता जर आम्ही घरी नाही घेऊ शकत, म्हणजे मम्मी वेळ घरातून बाहेर व्हा
नाही घेऊ शकत. हा ना, आम्हाला डायरेक्ट बोलेल इथे जागा नाही, आता शिफ्टिंग पण चालू आहे आणि आम्ही कुठे ठेवायचं?
आणि त्यात तुम्ही कपडे घेऊन येता. फिरलो पण नाही आणि इथे लाईट्स बंद होता. आई शपथ, ट्रायल पण नाही केलाय अजून आणि इकडे डायरेक्ट बंद, सगळं बंद. एवढा लवकर स्टुडिओ का बंद होतो?
9 वाजताच.
9 वाजताच बंद केला. आता काय, चल ट्राय करूया. काही लोक ट्रायल करायला पण नाही देत आहे, आता कसं होणार?
मग आता जर पे करायला गेले तर पे बरोबर करून देणार, पण ट्राय करून देणार नाही.
त्यांना म्हणा मी ट्राय केलं नाही, लगेच घेऊन जाऊ.
जाऊ दे मग, मी नाही घेत, मरू दे.
झुडिओवाले, तुमचा लॉस झालेला आहे.
नाही घेत.
एवढे तीन तीन चार चार कपडे हिने बॅग मध्ये घेतलेत, पण आता तुम्ही ट्राय करायला नाही देतात म्हणून ते.
सो म्हणून
मी यांना बोलते, त्यांना बोलायचं तर नाही, ते इकडे इकडे सांगतात म्हणून मी
ती ठेवत.
चला मग आता काय,
दोघींचं हे असं.
चला चला चला.
त्या लोकांना ट्राय करून देतात मेन्सवाल्यांना, तिथे जाऊन करून येऊ.
जा, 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 जा. तो बोलण्यात वेळ घालू नये.
नको आता करते.
गाईज, काकी गेली आहे त्यांच्याशी बोलायला. एकच आहे पोरगी. तिला पाठवा. जा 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 जा.
Oh my God.
जो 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 जा. काकीने कुछ तो जुगाड कर दिया.
जुगाड किया. Oh my God.
घेऊन ही चालले टमाटम करून.
फायनली.
असं कोण मोठं आपल्यासोबत असेल ना तर हे सगळं होऊ शकतं.
तर लाईफ इझी लाईफ इझी हो जाते है.
हा, लाईफ इझी हो जाता है. मोठं कोणी असलं तर लाईफ इझी होत.
जा जा. लाईट असू दे आता, लाईट ना काय करायचे,
लाईट नाही आता, फक्त सगळा फोटोशूट करायचं बिना लाईटची.
लाईटच नाही.
हे दोघं इकडे परफ्यूम संपवायला आलेत, रोहन आणि सोनल.
हा हा,
इथे परफ्यूम ह्या लोकांचे संपवत आहेत.
हा छान आहे.
ते लाईनीत पण जाऊन उभे राहिले, झालं तर या तिथे.
हा, बिलिंग तिथे पण लाईन आहे.
तिथं पण लाईन असणार.
तिथे पण लाईन आहे बाबा.
तर चला आता बघतो. फूड कोर्ट मध्ये जेवायला पण गर्दी असेल भरपूर ना.
आज नाही, ते जास्त वेळ ठेवलं.
काय बोलला?
मेरा येसू, मेरा येसू.
लोक आपल्याला बोलते रेसिस्ट करते, रेसिझम.
मेरी क्रिसमस बोला, मेरा येसू मेरा येसू बोलते.
जाऊ दे.
मेरे शू येसू मेरे येसू करणार नाच.
रील्स व्हायरल.
रेड अशी
रेड, हा सँटाची टोपी घालायचीस ना.
होती. चला आपण पाहायला तर
आमच्या घरी होती, आम्ही घालायला पाहिजे होतं ना.
तीन तीन.
चलो 2 मिनिटं द्या.
Looking beautiful.
चलो अभी एक pant
Done done done.
ए, आधीच काय दाखवलं तिचं आउटफिट?
Approval approval देते ना मी.
भांडा फोड, भांडा फोड उसका.
भांडा फोड दिया उसका.
फर्स्ट टाइम असं लावतेय ट्रायलचं डायरेक्ट नेलपेंट. हे तर इथेच लावलं पण चांगले नाही वाटले.
म्हणजे
ही छान आहे आणि डायरेक्ट
इथे कोण लावेल? इथे पण लावून दे चल मला यामध्ये.
पागल आहे काय बाई?
हा दे ना, सुकेल जाईपर्यंत.
काकी काय बोलतात, घेणार आहे ना म्हणून लावते ना. काय
इकडे आम्हाला 10 मिनिटचा टायमर दिलाय. असं बोलतो 10 मिनिट शॉपिंग करायची का तुम्ही?
आता आम्ही बघतो
काय चांगलं वाटतंय?
काय आहे. फटाफट बघा या, फटाफट बघा. इथे छान छान स्कर्ट्स आहेत, स्कर्ट आहेत. हे बघ.
Black हवा यार मला.
दीदी कुठे गेली? बघा बिछडते माझ्याकडे. अरे दीदी पुढे चल, पुढे बघूया ना.
मला असं एक टॉप मध्ये पाहिजे.
छान.
छान दिसतंय.
तिथे पण एक होती.
नहीं, रख दो, चलो अभी घर पे, कुछ भी यहाँ नहीं है.
1500ची आहे, छान आहे. घेऊ?
छान आहे. घे. एवढ्या पर्स आहेत, एवढी सुंदर पर्स माझ्या स्टुडंट्सने मला दिलेली.
पण ही पण छान आहे.
छान. हे लोक आंधळे झाले.
तोंडावर येतं.
माँ, मुझे कुछ दिख नहीं रहा माँ.
ब्लॅक हे का ठेवलंय नाकावर?
हा ना, असं वाटतं काय बोलू.
अय्या.
Oh my God.
होईल बंद. अरे घ्यायचं ना तुम्हाला का नाही?
चलो चलो चला, प्लीज, आम्हाला बाहेर काढताय आता धक्के मारके.
नको चला.
बाई, फुटबॉल झाली शॉपिंग इथून पण केली H&M मधून. आता चाललो.
आता चाललो आम्ही.
मला आणि रोहनला जायचं होतं गेमिंग झोन मध्ये, पण हॅलो कोणी आम्हाला जाऊ देत नाहीये. आता काय करायचं? खाऊन जाऊया आपण. तोपर्यंत बंद आलं ना,
बंदच होणार आहे.
बोबाटी नको आम्हाला, आपली इकडचीच चांगली आहे बोबाटी. तर 1 हार आम्हाला जागाच नाही मिळाली, म्हणून आम्ही स्कायडेकला लेटर, 1 आवर लेटर. आणि स्कायडेकला आता मी बघतोय भेटते का आम्हाला जागा. आणि एक्सपिरियन्स अजून स्कायडेक नव्हता बघितला, मी पण नव्हता बघितला, मला पण सोनलनेच दाखवला पहिल्यांदा. मी पण फर्स्ट टाइम हिच्या बर्थडेच्या दिवशी आलेली. हे बघ, इथे हाय जागा. मला जागा मिळाली, पण आम्हाला फूड घ्यायला परत खाली जावं लागेल, म्हणून त्यापेक्षा खालीच चांगलं होती ना जागा. इथून आता मोहितो घेतला आणि हिला म्हणतोय जा तिकडे जाऊन विचारून ये, म्हणजे शिकशील ना. मुलगी कधी शिकणार? प्रिन्सेस प्रिन्सेस काही नाही, स्वतः जरा जा आणि विचार.
त्याचं बिल कुठे आहे?
तिच्या हातात आहे. जेव्हा मी स्नॅप काढायला लावला ना, झाला आमचा लॉलीपॉप.
हे तू एवढं खाणार का?
ते व्हेजवाले आहेत सगळे आणि इथे आम्ही नॉनव्हेजवाले. दादाने बघितलं कसं.
इथे आम्ही घेतलंय.
यंदा कर्तव्य आहे.
कर्तव्य.
तुझं नाही का दादाचं? तुला करायचं असेल तर तू पण करू शकतो.
नको, माझं कर्तव्य नंतरच असणार.
हे घे दीदी. आता मी कशात खाऊ?
आता
ठीक आहे.
तर गाईज, जेवण झालेलं आहे आणि मस्त क्रिसमस आणि क्रिसमस आमचा मस्त छान सेलिब्रेट झाला.
पोट खूप फुल झाला. खूप प्लॅन्स कॅन्सल झाले, पण फायनली एक बॅकअप प्लॅन रेडी होता.
हा, त्याच्यासाठी आम्ही इथे आलो.
मंथनचा पण प्लॅन कॅन्सल, पण बॅकअप प्लॅन आहे.
कॅन्सल आहे. बॅकअप प्लॅन्स खूप घेऊन चालतो आम्ही. आणि त्याच सोबत आता वाजलेलं किती?
11:30, 11:30.
बाबा, 11:30 म्हणजे संपला आमचा क्रिसमस इथेच. एक ट्री सोबत काढू.
मॉल बंद झाला, सगळे स्टोर्स ऑलमोस्ट बंद झाले. आता आम्ही एक्झिट घेतोय.
काय म्हणतो Sonal?
एक्झिट घेतो आता आम्ही, मॉल बंद झाला.
स्टारबक्स कधी जाणार पण?
क्लोज.
जाऊया आपण हळूहळू, सगळं एक्सप्लोअर करूया आपण. काही नाही आपल्याकडे. नंतर आपण नवऱ्यांना घेऊन एक्सप्लोअर करू.
नवऱ्यांना घेऊन पण येणार. हम कैसे बेस्ट फ्रेंड्स है, वैसे हमारे नवरे भी बेस्ट फ्रेंड बनाएंगे.
नवरे बी.
नवरे भी.
हे बघा, इथे कलर बालने असंच केलं. इथून पोचतोय हात, हात पण पोचेल इथून भाई.
कैमरा है बाय.
इकडे थोडंसं पुढे जाऊया. मला मास्क द्या, मी असं स्कार्फ लावून
हा.
क्या है भाई, एड्रेस क्या दो भाई.
जाते.
चला आता हे काय लाईट्स ऑफला
लाईट चालले, आम्ही आलो तर लाईट चालले यार तिकडे.
झाला आता. काय, क्रिसमस डे छान सेलिब्रेट झाला. मला गिफ्ट सुद्धा आलं क्रिसमसचा.
हो, Sonalला गिफ्ट. काय माहिती बोलत
सिक्रेट सँताने दिलं मला गिफ्ट.
पाठवतो. लास्ट टाइम बुके पाठवला, आता चॉकलेटचा बुके पाठवतो.
हे काय बनवलं एक्सेल.
तर आता आम्ही चाललो. इथे कॅसिओच आहे, इथे कॅसिओच आहे दीदी शॉप. हा, इथे जायला पाहिजे, बघायला पाहिजे. मला वॉच पाहिजे. सो आता आम्ही जातो घरी. छान झाला आजचा दिवस.
चला, ही गाडी घेऊया, बुक करूया गिफ्ट.
मस्त आहे ना?
Guys, my future husband, please मला लग्नात असं गिफ्ट काहीतरी करा.
अजून लोकांचे photoshoot. Car and all, you know, car and all.
की तुला चालायची नाही.
ह्या क्रिसमस ट्री जवळ काढू शकतो आपण.
हा, चला.
हा, ह्यांना कुठे पण फोटो काढायचे असतात. सगळीकडे फोटो काढायचे, एक पण जागा नाही सोडायची.
हा, पण चांगलं नाही दिसत आहे फोन मधून, छान नाही दिसत आहे.
छान आहे.
तर चला, बाय बाय एक्सपिरियन्स. आम्ही चाललो, आमची गाडी आली आमच्या घरा.
आम्ही चाललो.
हा, हीच आहे, हीच आहे, बसा.
तर गाईज, फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि इथे आमचं कबोर्ड आहे बाहेरचं. सो आम्ही चाललो आहे ना दुसरीकडे. एनिवेज, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Chavan Sistersला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय गाईज. माझी नेल पेंट कशी आहे?
Good night.
Good night.